मित्रांनो, सैराट फेम आर्ची म्हणजेच रिंकू राजगुरूने अगदी कमी वयात अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं. 2016 साली आलेला सैराट सिनेमामुळे ती फक्त दहावीत होती. वयाच्या 15व्या वर्षीच ती सिनेमामुळे रातोरात स्टार झाली होती. रिंकूने यानंतर काही मोजकेच पण दमदार सिनेमे केले. कागर, झुंड, मेकअप, आठवा रंग प्रेमाचा अशा काही सिनेमांमध्ये ती दिसली. तसंच काही ते वेबसिरीजमध्येही झळकली. सैराट येऊन आता 8 वर्ष झाली आहेत, तरीही रिंकूचा क्रेज काही कमी झालेला नाही. आजही लोक तिला आर्ची अशी हाक मारतात. तिचे साडीतील फोटो तर चाहत्यांना घायाळ करतात. रिंकूला प्रेक्षकांनी सोज्वळ लुकमध्ये किंवा साध्या लुकमध्येच पाहिलं आहे. मात्र जेव्हा एखादी मराठी अभिनेत्री बोल्ड लुकमध्ये दिसते तेव्हा लोकांच्या पोटात दुखतं. रिंकूसोबतही तेच झालं आहे. नुकत्याच पार पडलेल्या मराठी फिल्मफेअर पुरस्कार सोहळ्यात रिंकूने हजेरी लावली. रेड कार्पेटवर तिचा बोल्ड लुक पाहून सगळे शॉक झाले. डीपनेक कलरफुल गाऊन, गळ्यात सुंदर चमचमचा हार, सिल्वर रंगाचे कानातले, शॉर्ट हेअरकट आणि ग्लॅमरस मेकअप अशा लुकमध्ये ती सर्वांसमोर आली. रिंकूचा हा लुक बऱ्याच जणांना आवडला, पण यावर ट्रोलर संधी कशी सोडणार? बॉलिवूडला कॉपी करतात, आपण काय करतो याचं भान नाही. हिने पण अंग प्रदर्शन करायला सुरुवात केली, अशा अनेक कमेंट्स करत तिला ट्रोल करण्यात आला आहे. आर्चीचा हा लुक काही नेटकऱ्यांना पचनी पडलेला दिसत नाही. अद्याप रिंकूने ट्रोलर्सला यावर उत्तर दिलेलं नाही. मात्र काही जणांनी तिची बाजू घेत ट्रोलरची बोलती बंद केली आहे. मात्र तुम्हाला rinku rajguru ही अभिनेत्री आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.